champions trophy दोन हजार पंचवीस अर्थात मिनी वर्ल्ड कपचा बिगुल वाजलाय आणि पहिलीच मॅच होते ती म्हणजे यजमान पाकिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये. संपूर्ण क्रीडा विश्वाचं लक्ष या सामन्याकडे लागलेलं आहे, कारण याच सामन्यापासून या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या प्रवासाला सुरुवात होणार आहे आणि जो संपणार आहे नऊ मार्चला आणि नऊ मार्चला कळणार आहे की चॅम्पियन्स ट्रॉफीचा दावेदार कोण होता. आणि त्यासाठीच या पहिल्या सामन्याकडे पाहणं खूप महत्वाचं आहे. आणि आज पाकिस्तान आणि न्यूझीलंड हे दोघंही आमने सामने आहेत. कराचीच्या नॅशनल स्टेडियमवरती हा मॅच किंवा ही सामना रंगणार आहे. विचारूया आपण, आपल्या सोबत आहे आपल्या स्टुडिओमध्ये स्वप्नील कदम, की स्वप्नील कडून जाणून घेऊया या मॅचचे बारकावे. स्वप्नील, ही मॅच कराचीमध्ये होते, नॅशनल स्टेडियमवरती होते, कसं बघते दोन्ही टीमचं कॉम्बिनेशन कडे?
निश्चित अ, दोन्ही टीम चांगल्या आहेत. पाकिस्तान लास्ट इयरचे विजेते आहेत चॅम्पियन ट्रॉफीचे, त्यामुळे एक चांगला आत्मविश्वास घेऊन ते उतरतील. न्यूझीलंडच्या बाबतीत प्लस पॉईंट म्हणेन की ती सध्या पाकिस्तानमध्येच होते, त्यांनी वन डे सिरीज जिंकलेली आहे, त्यामुळे थोडंसं त्यांना एक कुठेतरी ऍडव्हान्टेज असेल पाकिस्तानमध्ये खेळण्याचं. निश्चित न्यूझीलंड अ, चांगलं कमबॅक पण करेल या मॅच मध्ये मध्ये.
खरं म्हणजे संघ ज्यावेळेस एक नाही मैदानावरती उतरतात, ते मैदानात उतरण्याच्या अगोदर सुद्धा त्यांची मानसिकता एक पॉझिटिव्हिटी घेऊन मैदानात उतरावं लागतं. काही गोष्टी असतात त्या गोष्टी मागे ठेवून त्या संघाला उतरावं लागतं आणि त्याच्यानंतर त्या त्या दिवसाची स्ट्रॅटेजी ही ठरवावी लागेल. आपण त्यांच्या मानसिकतेच्या दृष्टिकोनातून सुरुवातीला विचार करू. पाकिस्तानचा जर विचार करायचा झाला तर मागच्या वेळचा विजेता हा पाकिस्तान आहे. त्याने पारंपरिक असणारा जो त्यांचा संघ आहे भारत, त्याला हरवून ते पुढे आले होते आणि त्यांनी ती champions trophy जिंकली होती. आता त्या आठवणी घेऊन पाकिस्तान उतरणार आहेत, तर दुसऱ्या बाजूला नुकतंच पाकिस्तानमध्ये न्यूझीलंड आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सामने खेळले गेलेत, परंतु त्याच्यामध्ये न्यूझीलंडनं मात्र पाकिस्तानला हरवलं आणि न्यूझीलंड त्या गोष्टी घेऊन मैदानात उतरणार आहे. कसं बघतोयस या सगळ्या गोष्टींकडे?
निश्चित मॅच चांगलीच होणार आहे, कारण पाकिस्तान घरच्या मैदानावरती खेळते हे पण विसरून नाही चालणार आपल्याला.
हम्म
न्यूझीलंडनं भले सिरीज जिंकली असेल तिथे, परंतु थोडंसं चॅम्पियन ट्रॉफी आयसीसीचा इव्हेंट, त्यामुळे थोडंसं कुठेतरी दोन्ही टीम्सना दोन्ही गोष्टी विसरून नव्यानं सुरुवात करावी लागणार आहे या मॅचला.
बरोबर, कारण त्यावेळेचे असणारा म्हणजे वन डे मॅच आणि असणारी आयसीसी ची एक मोठी स्पर्धा, या दोन्हीमध्ये म्हणजे जरी क्रिकेट असलं तरी त्याच्यामध्ये दबाव आणि सगळ्याच गोष्टींचा एक फरक असतो आणि तो मूलभूत फरक यावेळेस आपल्याला कदाचित जाणवू शकतो.
तफावत असणार.
सगळ्यात महत्वाचं, कराचीच्या स्टेडियमवरती ही मॅच होईल. कराचीची खेळपट्टी कशा पद्धतीची असू शकेल?
कराचीची खेळपट्टी मी म्हणेन की थोडीशी फास्ट बॉलिंगला पहिल्या काही षटकात मदत करेल. त्यामुळे जो संघ टॉस जिंकेल तो पहिल्यांदा निश्चितच बॉलिंग करायचा निर्णय घेईल, कारण पहिल्या दहा षटकात जर तुम्हाला दोन तीन विकेट जर मिळाल्या तर समोरच्या संघावरती दबाव टाकणं सोपं जाईल. नंतर आपल्याला खेळपट्टी पूर्ण पाठा बघायला मिळेल, मोठ्या रन्स तिथे बघायला मिळतील, तीनशे प्लस रन आरामात होतील मी म्हणेन. आणि जर ड्यू फॅक्टर झाला तर तीनशे प्लस रन चेस सुद्धा होतील.
या सामन्यामध्ये एक नाही सर्वात महत्वाची नाणेफेक आहे. नाणेफेक जो संघ जिंकेल तो ठरवणार आहे की आपण पहिली फलंदाजी घ्यायची की गोलंदाजी घ्यायची. पाकिस्ताननं, कारण पाकिस्तानकडे एक चांगले फास्ट बॉलर्स आहेत, ते स्पिनर कदाचित खेळवण्याची शक्यता देखील आहे आणि त्याच पद्धतीने न्यूझीलंडला सुद्धा या खेळपट्टीचा एक चांगल्या पद्धतीचा अंदाज आहे. जर नाणेफेक जिंकली तर संघ कुठल्या गोष्टीला प्रिफर करेल, फलंदाजी की गोलंदाजी?
मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की निश्चित कोणही कॅप्टन जर टॉस जिंकला तर पहिल्यांदा बॉलिंग करेल, कारण थोडंसं फास्ट बॉलिंगला मुवमेंट आपल्याला बघायला मिळते पाकिस्तानमध्ये. कराची असेल किंवा रावळपिंडीमध्ये थोडेसे फास्ट बॉलरला मदत होते. पहिल्या दहा षटकाचाच महत्वाचा खेळ राहील. दहा षटकात जर दोन तीन गडी बाद झाले तर समोरच्या संघावरती दडपण मोठं असेल, कारण मोठे रन्स करणं मग अवघड होऊन जाईल. खेळपट्टी आपल्याला तिथं पाठाच बघायला मिळणार आहे, ज्यामुळे सेकंड इनिंगला आपल्याला चेस बघायला जास्त मिळतील या टुर्नामेंटमध्ये.
आणि दोन्ही संघाचा जर विचार केला, पाकिस्तान आणि न्यूझीलंड हे दोन्ही संघ आतापर्यंत एकशे सतरा वेळेस आमने सामने आले, त्यातले पाकिस्तानने एकसष्ट वेळेस जिंकलाय तर एकावन्न वेळेस एकदिवसीय सामने हे न्यूझीलंडने जिंकलेत. म्हणजे फारसा अंतर नाहीये, त्याच्यामुळे एक चांगली चुरशीची लढत या मॅच मध्ये आपल्या सगळ्यांनाच बघायला मिळेल. पाकिस्तानचा जर विचार केला तर कशा पद्धतीचं एक टीम कॉम्बिनेशन अपेक्षित असेल?
पाकिस्तानचं टीम कॉम्बिनेशन मी म्हणेन की रिझवान ॲज अ कॅप्टन असेलच. बाबरवरती खूप मोठी जबाबदारी असणार आहे. पाकिस्तानमध्ये बऱ्याच वर्षानंतर एक मोठी टुर्नामेंट होते. जर पाकिस्तानला पाकिस्तानमध्ये क्रिकेट जर जिवंत ठेवायचं असेल तर ह्या टुर्नामेंटमध्ये त्यांना काहीतरी चांगलं करून दाखवावं लागेल. सलमा आगा चांगल्या फॉर्ममध्ये आहे, फखर जमान चांगल्या फॉर्ममध्ये आहे. या दोघांना तिघांना रन्स मोठ्या प्रमाणात कराव्या लागतील. पाकिस्तानच्या फास्ट बॉलिंगचं जर म्हणावं लागेल तर रौफ असेल, आफ्रिदी असेल, नईम शाह असेल, या फास्ट बॉलिंगची दारोमदार या तिघांवरती असणार आहे. यांनी जर न्यूझीलंडला काही पहिल्या षटकात जर धक्के दिले तर न्यूझीलंडला पुढची इनिंग सांभाळणं थोडंसं अवघड जाणार आहे. पाकिस्तानकडे मी अनेक कमकुवत बाजू असं म्हणेन की त्यांनी एकच स्पिनर घेऊन खेळतायत, त्यामुळे थोडंसं स्पिन वरती थोडंसं त्यांना लक्ष द्यावं लागेल.
थोड्याच वेळात एक टीमची जे काही कॉम्बिनेशन आहे त्याची यादी किंवा प्लेयर्स जे अकरा या संघामध्ये खेळणार आहे त्याची यादी लवकरच जाहीर होईल. परंतु सध्या आपण असा विचार करतो की कदाचित या संघामध्ये एकच स्पिनर असेल, पण शेवटच्या क्षणी याच्यामध्ये काही बदल होतो का हे सुद्धा पाहावं लागेल.
आता बोलत असताना स्वप्नील तो असं म्हणाला की पाकिस्तानच्या या मॅचकडे सगळ्याच दृष्टिकोनातून लक्ष आहे. प्लेयर्सवरती प्लेयर्सच्या दृष्टिकोनातून लक्ष आहे, पीसीबीच्या दृष्टिकोनातून लक्ष आहे आणि एकंदरीतच क्रिकेट विश्वाचं लक्ष आहे. कारण पाकिस्तानमध्ये सगळ्यात जास्त जर मनोरंजन करणारा कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे सध्याच्या घडीला क्रिकेट आहे आणि क्रिकेटवरती भरपूर त्या ठिकाणी प्रेम केलं जातं. जर पाकिस्तानने या स्पर्धा जर यशस्वी केल्या आणि त्याची सुरुवात जर विजयानं केली तर याचा फरक कितपत नव्या खेळाडूंवरती होऊ शकतोय?
पाकिस्तानमध्ये म्हणण्यापेक्षा आशियाई खंडातच आपल्याला क्रिकेट हे खूप महत्वाचा खेळ आहे असं जाणवतंय. जर पाकिस्तानच्या बाबतीत बघायला गेलं तर खूप काही दिवसात ते स्ट्रगल करतायत. जर पहिला सामना त्यांनी जर जिंकला तर सिनियर्स ज्युनियर्स वरती खूप मोठा प्रभाव असेल, कारण बरेच वर्षानंतर बरेच संघ पाकिस्तानात येऊन खेळतात. त्यामुळे निश्चित त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे किंवा सुवर्ण काळ इथून त्यांच्यासाठी चालू होईल असं मी म्हणेन.
आणि जर या स्पर्धा त्यांनी यशस्वी करून दाखवल्या तर भविष्यामध्ये अनेक संघ कदाचित पाकिस्तानमध्ये येतील, ते खेळतील आणि त्याच्यामधून क्रिकेटला चांगली प्रेरणा मिळेल. नवीन जे तयार होणारे प्लेयर्स आहेत त्यांना एक चांगली व्यासपीठ किंवा संधी मिळेल आणि त्याच्यामधून कदाचित क्रीडा विश्वाला आणखी चांगले चांगले प्लेयर्स मिळू शकतात. पाकिस्तानचा जर विचार केला तर पाकिस्तानचा आतापर्यंत आपण बघितलेलं की त्यांची एक मानसिकता आहे की विकेटवरती आल्यानंतर येऊन फक्त ठोकायचं, परंतु हे I C C champions trophy mini world cup आहे, काय स्ट्रॅटेजी करावं लागणार? कारण पाकिस्तानचं जरा खरं म्हणजे तू चांगल्या पद्धतीने त्याचं अनालिसिस करू शकतोस की चोरट्या धावा बऱ्याच वेळेस त्यांच्या घेणं कमी पडतं, त्याच्यामध्ये कुठंतरी त्यांचं आळसपणा म्हणू शकेन आपण की धावा धावण्यापेक्षा मोठे फटके खेळण्याच्या बाबतीमध्ये जास्त त्यांचा कल दिसतोय.
बरोबर आहे सर, स्ट्राईक रोटेटिंग वरती त्यांनी जास्त लक्ष द्यायला पाहिजे असं म्हणेन. रिझवान असेल, बाबर असेल, चांगली फलंदाजी करू शकतात, परंतु मोक्याच्या क्षणी त्यांना चांगला खेळ पण करावा लागेल. सगळ्यात मोठा प्लस पॉईंट मी म्हणेन त्यांच्यासाठी की त्यांनी थोडं फिल्डिंग वरती लक्ष द्यायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळेला आपण पाकिस्तानच्या फिल्डरकडून खराब फिल्डिंग करताना बघितलेली आहे.
हम्म हम्म बरोबर.
आयसीसीचा इव्हेंट आहे, दबाव निश्चित सगळ्या टीमवरती असणार आहे. थोडंसं फिल्डिंग त्यांनी चांगली करावीच लागेल. जर तुम्हाला पाकिस्तानमध्ये चॅम्पियन ट्रॉफी जिंकायची असेल तर तुम्हाला चांगली फिल्डिंग ही करूनच दाखवावी लागेल.
जरी पाकिस्तानकडे या सगळ्या गोष्टी जरी असल्या तर त्यांच्यासमोर पहिल्याच मॅच मध्ये सामोरं आहे ते म्हणजे न्यूझीलंड टीम. न्यूझीलंडचं कॉम्बिनेशन कसं आहे?
न्यूझीलंड एक चांगला संघ म्हणेन मी, कारण काही वर्षात आपण जर बघितलं केन विल्यमसन नेतृत्व करत होता.
हम्म
आपण बऱ्याच इव्हेंटमध्ये आयसीसीच्या त्याच्या फायनलमध्ये येताना बघितलेलं आहे. पूर्वी कधी असं होत नव्हतं, परंतु काही वर्षात चांगला करतोय संघ हा.
बरोबर
केन विल्यमसन कॅप्टन नाहीये, नवीन कॅप्टन येतोय मिचेल सँटनर. थोडा दबाव निश्चित असणार आहे. पहिलीच मोठी ट्रॉफी मिळते आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी, त्यामुळे थोडंसं त्याच्यावरती कुठेतरी दबाव असणार आहे.
बरोबर
Kane Williamson, Glenn Phillips, Mark Chapman यांच्यावरती मोठी धावा करण्याची जबाबदारी असणार आहे. डॅरेल मिचेल ज्यानं वर्ल्ड कप मध्ये खूप इंडियामध्ये रन्स केलेल्या, तोही चांगल्या फॉर्म मध्ये येईल असं मला वाटतंय.
बरोबर.
दोन्ही संघ ज्यावेळेस आमने सामने असतील त्यावेळेस <clears throat> या सामन्याकडे बघत असताना एक नाही प्रेक्षकांचा पाठिंबा हा निश्चितच त्यांच्या संघाला मिळणार, म्हणजे पाकिस्तानला मिळणार. अशा परिस्थितीमध्ये खेळत असताना प्रतिस्पर्धी संघ असतो तो काय विचार घेऊन उतरत असतोय?
निश्चित एक ऍडव्हान्टेज असतं असं म्हणेन मी. हो, घरच्या मैदानावरती खेळताना घरच्या लोकांचा सपोर्ट आपल्याला मिळत असतो. थोडंसं प्रेशर हे असतंच बाहेरच्या देशात जाऊन खेळणं. मला वाटत नाही की तेवढं न्यूझीलंड न्यूझीलंडला जड जाईल असं, कारण बरेच वर्षापासून ते उपखंडात खेळत आलेत भारतीय, त्यामुळे चांगलं करतील ते. आयसीसीचा इव्हेंट आहे, त्यामुळे मी ज्या पद्धतीने म्हटलं की काही वर्षात न्यूझीलंड चांगला गेम दाखवते आयसीसी मध्ये, त्यामुळे थोडं त्यांना काय एवढा प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतंय.
त्याच्यामध्ये कुठल्या म्हणजे कुणाचं एक चांगल्या पद्धतीचं एक रायव्हलरी बघायला मिळेल, म्हणजे केन विल्यमसन विरुद्ध शाहीन आफ्रिदी, कोणाचे बघायला मिळतील यावेळेस?
बरोबर आहे, दोन्ही टीम मध्ये फास्ट बॉलर्स आहेत. न्यूझीलंडकडे पण फास्ट बॉलर चांगले आहेत, लॉकी फर्ग्युसन आहे. बाबर आझम विरुद्ध लॉकी फर्ग्युसन हा मला सामना निश्चित बघायला आवडेल. केन विल्यमसन विरुद्ध शाहीन शाह आफ्रिदी असेल किंवा असद रौफ असेल, यांचा सामना मला निश्चितच बघायला आवडेल.
हम्म. पाकिस्तानमध्ये फास्ट बॉलर किंवा जलदगती गोलंदाज जे म्हणतोय आपण ज्यांना, ते तयार होण्याचं कारण काय आहे? कारण बरेच म्हणजे आपण अगदी वसीम अक्रम असेल, इम्रान खान असेल, तिथून पासून जी चालू होते ते अगदी शाहीन आफ्रिदीपर्यंत बघतोय. म्हणजे स्विंग बॉलर्स जे तयार होतात ते त्या पाकिस्तानच्या खेळपट्ट्यांवरती तयार होते. काय कारण आहे याचं?
एक तर म्हणजे मी वातावरण म्हणेन तिथलं की अत्यंत वातावरण ते फास्ट बॉलरसाठी चांगलं आहे.
अच्छा.
त्यांचं खाणं परत एक खूप चांगलं आहे.
हम्म.
आणि मी दोन तीन इंटरव्ह्यू मध्ये बरेचदा ऐकलेलं की ते टेनिस बॉल खूप खेळतात, त्यामुळे जोरात टाकायची सवय तिथे लागते तुम्हाला, त्याचा एक त्यांना ऍडव्हान्टेज मिळून जाते.
अच्छा. हम्म हम्म हम्म. आता पाकिस्तानच्या जर स्टेडियम्सचा जर विचार केला आणि आपण न्यूझीलंडच्या स्टेडियमचा विचार केला तर न्यूझीलंडचे स्टेडियम्स जे स्ट्रेट ड्राईव्हच्या बाजूला असेल किंवा विकेट किपरच्या मागं असेल, असं लांबट असतात आणि ऑफसाईड किंवा ऑनसाईडला एक नाही थोडीशी एक नाही त्यांची थोडेसे जवळ असतात सीमा क्षेत्ररक्षण. तर याचा फायदा ज्यावेळेस आपण टीम म्हणून ज्यावेळेस उतरतो तर याचा कसा अभ्यास केला जातोय?
निश्चित पाकिस्तान त्याचा विचार करून येईल, कारण पुल शॉट, फ्लिक शॉट ते चांगल्या पद्धतीने खेळतात न्यूझीलंड खेळ खेळाडू, त्यामुळे थोडंसं त्यांना विकेट टू विकेट गोलंदाजीच करण्याचा निर्णय त्यांचा असेल.
हम्म.
जास्त रूम किंवा लेग साईडला बॉलिंग न करता जास्तीत जास्त विकेटमध्ये खेळवायचा प्रयत्न असेल, जेणेकरून काही चुकी जर झाली तर विकेट मिळून जाईल.
तू स्वतः अनालिसिस्टचं काम करतोस, तर ज्यावेळेस एखादी टीम मैदानावरती उतरणार असते तर प्रत्येक खेळाडूचा एक चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला जातो. कदाचित पाकिस्तान कशा पद्धतीने अभ्यास करतोय आपल्याला माहित नाही, परंतु न्यूझीलंडकडे तेवढी अद्ययावत काही तंत्रसामुग्री आहे, ते पद्धतीनं समोरच्या प्लेअरचा अभ्यास स्टडी करून त्याला कुठल्या पद्धतीनं खेळवायचं आहे, कुठल्या पद्धतीने त्याला अडकवायचं आहे, कशा पद्धतीने त्याला विकेट घ्यायचंय, हे काय कशी स्ट्रॅटेजी ठरते? म्हणजे मैदानात जो आपण गेम बघतोय त्याच्या अगोदरचा गेम हा खरं म्हणजे आत ड्रेसिंग रूम पासून चालू असतोय. कसं असतं हे सगळं वातावरण?
निश्चित एक चांगलं वातावरण असेल. मॅचच्या आदल्या दिवशीपासूनच तयारी प्लेअरची झाली चालू असते.
प्रत्येक आता एवढं क्रिकेट ऍडव्हान्स झाले, प्रत्येक टीमचे प्रत्येक टीमकडे एक अनालिस्ट असतो. तो प्रत्येक अनालिस्ट प्रत्येक प्लेअरचे वीक पॉईंट, स्ट्रॉंग पॉईंट त्याचा एक
डेटा तयार करून
हा डेटा तयार करतो किंवा प्रेझेंटेशन तयार करतो आणि ते प्रत्येक प्लेअरला दिलं जातं. त्या पद्धतीने प्रत्येक प्लेअर आपापल्या झोनमध्ये जाऊन त्याचा अभ्यास करतो.
त्याचा फायदा ज्या गोष्टी नाही ड्रेसिंग रूम मध्ये ठरतात, म्हणजे आपण सगळे त्या गोष्टींचा अनालिसिस वगैरे करतो आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस मैदानावरती जातो तशाच गोष्टी घडणं अपेक्षित असतं का लास्ट मोमेंटला आपण जो काही अभ्यास केलोय, म्हणजे कधी कधी आपण म्हणतोय की आपण मराठीचा अभ्यास केला आणि प्रश्न प्रश्नपत्रिकेच्या बाहेर आलाय, असं कधी घडतं?
निश्चित होतं, कारण ज्या पद्धतीनं न्यूझीलंड अभ्यास करणार त्या पद्धतीनं पाकिस्तान पण अभ्यास करून येणारच आहे. त्यांनाही माहित असणार आहे की एक बॅट्स बॅटरला माहित असतं की हा गोलंदाज किंवा हा बॉलर मला या ठिकाणी बॉलिंग करण्याची शक्यता आहे, मी तिथं काय केलं पाहिजे. त्यामुळे ते पण विचार करून आलेले असतात. त्यामुळं दोन्ही प्लेअरना माहित असतं की ऐन मुवमेंटला काही गेम शिफ्ट करावा लागला तर तो शिफ्ट करावा लागतो.
ही मॅच वन साइड होईल की शेवटच्या षटकापर्यंत ही मॅच थरार रंगेल? त्याचा
पहिलीच मॅच आहे, निश्चित थोडेसे रोमांचक होईल असं मला वाटतंय, कारण दोन्ही टीमकडे बघितलं तर फास्ट बॉलर चांगले आहेत. आफ्रिदी असेल, रॉफ असेल, लोकी फर्ग्युसन असेल, त्यामुळे फास्ट बॉलिंग आपल्याला चांगली बघायला मिळेल. निश्चित सामना चांगला शेवटच्या बॉलपर्यंत जाईल असं मला वाटतंय.
काहीच क्षणाची अवधी आहे. नाणेफेकीला दोन्ही कॅप्टन्स मैदानावरती जाणार आहेत. टॉस जो जिंकेल तो पहिल्यांदा गोलंदाजी घेणार आहे. त्याचं कारण असं, पाकिस्तानमध्ये सुद्धा तगडेच तितके गोलंदाज आहेत आणि त्याच पद्धतीनं न्यूझीलंडमध्ये सुद्धा तितकेच तगडे गोलंदाज आहेत. त्याच्यामुळं टॉस जिंकल्यानंतर गोलंदाजी घेऊन पहिल्या दहा पंधरा ओव्हरमध्ये समोरच्या प्रतिस्पर्ध्या संघातले दोन गडी बाद करून त्यांच्यावरती दबाव टाकायचा आणि त्या दबावाखाली शेवटपर्यंत त्या टीमला ठेवायचं, कदाचित ही रणनीती असू शकते. माहित नाही, कदाचित दोन्ही संघाची रणनीती प्रत्यक्षात मैदानावरती उतरल्यानंतर परिस्थितीनुरूप कशी बदलते हे सगळं पाहावं लागेल. परंतु ज्या पद्धतीनं स्वप्नील आपल्याला सांगितलं की ही मॅच जरी भारत रिपीट ही मॅच जरी पाकिस्तान आणि न्यूझीलंडची होत असली तरीही पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून ही खूप महत्वाची आहे. कारण पाकिस्तानमध्ये जर पाकिस्तानला क्रिकेट जिवंत ठेवायचं असेल तर प्रेक्षकांचं मनोरंजन सुद्धा त्यांना करावं लागेल आपल्या खेळाच्या द्वारे आणि त्याच पद्धतीनं आयसीसी ला सुद्धा दाखवून द्यावं लागेल की आम्ही चॅम्पियन्स ट्रॉफी सारख्या स्पर्धेचं चांगल्या पद्धतीनं नियोजन करू शकतो. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मॅच जिंकण्यासाठी पाकिस्तानचा संघ त्वेषानं या ठिकाणी लढेल असं आत्ता तरी आपण म्हणू शकतो. तर दुसऱ्या बाजूला न्यूझीलंडलाही माहित आहे की एक मॅच कदाचित त्यांच्या पुढच्या प्रवासाला अडचणीचं ठरू शकते. त्याच्यामुळं न्यूझीलंड सुद्धा काही झालं तरी त्यांच्याच मैदानावर आपल्याला पुन्हा एकदा त्यांना मात द्यायचे आणि चॅम्पियन्स ट्रॉफीच्या ट्रॉफीच्या किताबासाठी आपल्याला पुढे जायचंय हा निर्धार घेऊन हे दोघेही संघ मैदानात उतरतील.
ते संघ त्या ठिकाणी मैदानात उतरतात. जसं तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे तशी स्वप्नीलला आणि मलाही उत्सुकता लागलेली आहे. थोड्याच वेळात नाणेफेकीला सुरुवात होते आणि मॅच संपल्यानंतर या मॅच मध्ये कोणती गोष्ट टर्निंग पॉइंट राहिली, कुठल्या षटकामध्ये ही मॅच फिरली गेली, कोणाच्या बाजूला झुकली गेली, या मॅचचं नेमकी व्यूहरचना कशा पद्धतीने ठरवली गेली, याच्यावर सुद्धा आपण भाष्य करणार आहोत. आणि महत्वाचं म्हणजे त्या भाष्याच्या सोबतच आपण जी सगळ्यात मोठी मॅच आहे आपल्या भारताची आणि समोरच्या असणाऱ्या बांगलादेश या संघाची, बांगलादेश आणि भारताच्या या मॅचकडे आपलं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि त्या मॅचच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीनं थोडंसं विश्लेषण समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपल्या सोबत असणार आहे स्वप्नील आणि म्हणूनच पाहत राहा टीव्ही नेक्स्ट मराठीचा हा विशेष कार्यक्रम champions trophy दोन हजार पंचवीस.